नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Murmba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र रमाच्या आईला खूपच टेन्शन आलेलं असतं, तिचा जीव खूपच घाबराघुबरा होतो. तेव्हा मात्र तिची मावशी म्हणू लागते, अगं होणारच तुझा जीव असा घाबराघुबरा, हे असे गाता आहे ना मोठमोठ्याने त्यामुळे. तर इकडे आता रमाची आई म्हणू लागते, नाही गं, मला ह्यांच्यामुळे नाही, मला खरंच खूप भीती वाटते आहे, मला रमाची फार काळजी वाटते आहे. आणि तेवढ्यातच आता देवासमोरचा दिवाही विझतो, त्यामुळे ती खूपच घाबरते आणि कोणाचं ऐकून घेत नाही. आत्ताच्या आत्ता रमाला फोन लाव, तर रमाचा फोन लागत नाही, त्यामुळे ती म्हणते सीमाला तरी फोन लाव. आणि आता असं म्हणून ती मावशीच्या अंगावर ओरडते, आत्ताच्या आत्ता फोन लाव, मला खूप भीती वाटते आहे, काहीतरी होणार आहे, म्हणून ती सीमाला फोन लावते. दुसरीकडे मात्र रमा आता अक्षयची वाट बघत असते सनसेट पॉईंटवर. इकडे मात्र तिला एक आजी दिसतात आणि आजी मात्र मला खूप भूक लागली आहे असं तिला सांगतात. तेव्हा रमा म्हणते, आजी थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. त्यानंतर ती आजीला खाण्याचं सामान देते आणि आजीला विचारू लागते, आजी तुमच्या घरामध्ये कोणी नाही का? तेव्हा ती सांगू लागते, माझा नवरा देवाघरी गेला आहे आणि आता मुलं त्यांच्या संसारात रमली आहे की त्यांना या आईची आठवणसुद्धा नाही. मुली तुझं लग्न झालं आहे ना? तर ती होकार देते आणि ती म्हणते, जेव्हा आपलं कुंकू आपल्यासोबत असतं ना बाळा, तोपर्यंत सगळं काही चांगलं असतं, असंच एकमेकांसोबत खुश राहा. तेव्हा रमा म्हणते, हो आजी, आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यानंतर मात्र रमा तिथून निघून जाते आणि सनसेट पॉईंटवर पुन्हा एकदा अक्षयची वाट बघत असते आणि तिला रात्री घालवलेले सगळे क्षण आठवत असतात. ती जेव्हा अक्षयला म्हणते की तुम्ही मला सोडून कधी जाणार नाही ना, तेव्हा अक्षय म्हणतो, मृत्यू जरी समोर आला तरीसुद्धा मी तुला सोडून कुठेच जाणार नाही. आणि इकडे मात्र आता रमा त्याची खूप वेळ वाट बघत असते आणि त्यानंतर अक्षयने आता तिला तयार होण्यासाठी पार्लरमध्ये वगैरे पाठवलेलं असतं. हे सगळं काही तिला आठवत असतं, परंतु आता रस्त्याने चालता चालता या आठवणीही ती काढत असते आणि आता अक्षयची वाट बघून खूप कंटाळलेली पण असते. त्यामुळे ती मनाशीच म्हणत असते, कुठे आहे तुम्ही? आणि इतक्यातच आता अक्षयची गाडी येते आणि अक्षय मात्र सनसेट पॉईंटवर पोचतो. त्यानंतर तो गाडीतनं उतरतो आणि रमाला सगळीकडे शोधू लागतो, मात्र रमा त्याला कुठेही दिसत नाही. त्यामुळे तो आता तिला फोन लावतो. फोन लावल्यावर मात्र तो विचारतो, कुठे आहेस तू? तर ती म्हणते, मी आले होते तिथे, पण तुम्ही आलाच नाही, त्यामुळे मी आता पुन्हा हॉटेलच्या दिशेने निघालेली आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, अगं प्लीज ये, मी इथंच उभा आहे. असं म्हणून ती मागे पुन्हा फिरते आणि अक्षय म्हणतो, फोन चालूच ठेव. त्यानंतर आता रमा त्याला दिसते आणि त्यामुळे ते फोन ठेवतात आणि दोघंही एकमेकांच्या दिशेने पुढे पुढे पावलं टाकत असतात. इकडे रमाही अक्षयकडे बघतच पुढे पाऊल टाकत असते आणि अक्षय खूप खुश असतो, तोही रमाकडे बघत पाऊल टाकत असतो. इतक्यात मात्र जोरात भरधाव कार येते आणि रमाचं लक्ष नसतं. तेवढ्यात आता ती कार मात्र रमाला उडवते आणि त्यामुळे रमा जोरातच उडून शेजारी दरीमध्ये कोसळते आणि हे मात्र अक्षय बघतो. तिला वाचवण्याचा तो खूप प्रयत्न करतो, पण रमाचा हात मात्र अक्षयच्या हातातून निसटून जातो आणि ती दरीमध्ये कोसळते. इकडे मात्र रमा ही जोरात किंचाळते. त्यानंतर अक्षयसुद्धा जोरात ओरडू लागतो आणि तो तिथे असलेल्या लोकांची मदतही मागतो, परंतु ती खाली पूर्णपणे कोसळल्यामुळे कोणीही त्याला मदत करू शकत नाही. आणि इतक्यात आता तो हे सगळा प्रकार बघून खाली दरीमध्ये बघून जोरजोरात रमा म्हणून ओरडत असतो, परंतु रमा मात्र आता त्याला कुठेही दिसत नाही आणि त्यामुळे तो फारच पॅनिक होतो आणि इकडे सगळ्यांची मदत मागू लागतो, परंतु कोणीही त्याला मदत करायला तयार होत नाही. दुसरीकडे मात्र ज्या गाडीने त्याला उडवलेलं असतं तिथनं मात्र गाडीतनं एक मुलगी बाहेर येते आणि ती जोरातच पळत सुटते. आपल्या गाडीने कोणाचा ॲक्सिडेंट झाला आहे तर ती मात्र सेम रमासारखी दिसणारी असते आणि तिचं नाव माही असतं आणि ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याबरोबरच गाडीमध्ये असते आणि तोही तिच्या मागोमाग येतो. त्याचं नाव सत्यजित असतं आणि आता तो हे सगळं बघतो. तो म्हणतो की आपण इथनं निघून जाऊया, तर तेव्हा ती नाही म्हणते. त्यानंतर तो म्हणतो, हे बघ तुझ्या मॉमला कळालं ना तर खूप प्रॉब्लेम होईल, एक काम कर तू गाडीत बस, मी हे सगळं हँडल करतो. तर तेव्हा ती त्याच्यावर विश्वास ठेवून गाडीत बसते, परंतु तो मनाशी म्हणतो आता माहीला खोटी स्टोरी सांगावी लागेल आणि असं म्हणून तोही कुठलीही मदत न करता तिथनं पुन्हा गाडीत बसतो आणि इकडे अक्षय मात्र बेशुद्ध पडलेला असतो. दुसरीकडे रमाची आई सीमाला फोन लावते आणि विचारू लागते, काय गं मला खूप काळजी वाटते आहे, काही फोन वगैरे आला का? तेव्हा मात्र आता सीमा म्हणते, नको गं तू एवढी काळजी करू, सगळं काही व्यवस्थित आहे आणि आता आपला रमा अक्षयच्या आयुष्यामध्ये काहीच अडचण येणार नाही, ते आता खूप सुखाने संसार करणार आहे, तू अजिबात काळजी करू नको, माझं बोलणं झालं की मी तुला फोन करेल. आणि असं म्हणून आता ती तिला धीर देऊन फोन ठेवते. इकडे मात्र रमाची आई पाणी पिते आणि त्यानंतर देवाला प्रार्थना करते, माझ्या मुलीची रक्षा कर. दुसरीकडे मात्र आता रात्र झालेली असते आणि तिथे पोलीस येऊन पोहोचतात. त्यानंतर मात्र आता अक्षयचे भाऊसुद्धा तिथे आलेले असतात आणि अक्षयला आता ते हॉस्पिटलमध्ये पोहोचवतात. त्यानंतर मात्र पोलिसांशी बोलतात आणि तिथे पाटील साहेबच असतात. त्यामुळे अभिषेक म्हणतो, सर खूपच बरं वाटलं तुम्ही इथे आहे म्हणून. तर तेव्हा इन्स्पेक्टर पाटील सांगतात की मला माझ्या फ्रेंडनी इथे बोलवलेलं आहे आणि त्यामुळे अक्षय मुकादम इथे होते म्हणून मी या केसमध्ये स्वतः इन्व्हॉल्व झाला आहे. तर तेव्हा त्याचे भाऊ त्याचे आभार मानतात. त्यानंतर रमा कुठे आहे, काय प्रकार घडला हे सगळं ते विचारतात. तेव्हा इन्स्पेक्टर सांगतात की रमा दरीत कोसळली आहे आणि हे तुमच्या भावाने बघितलेलं आहे. त्यामुळे आता त्यांना फारच टेन्शन येतं.
आणि खूप मोठा धक्का बसतो. इकडे अक्षय हॉस्पिटलमध्ये असतो आणि तो सतत रमाचं नाव घेत असतो. त्यानंतर डॉक्टर त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू करतात. दुसरीकडे बाहेर सीमा, जान्हवी आणि आजी बसलेले असतात. तितक्यात अभि येतो आणि अभिला विचारू लागतात काय झाले आणि तेव्हा तो सांगत नाही. तेव्हा सीमा म्हणते, आई तुम्ही तरी विचारा ना ह्याला पटकन, कुठे आहे रमा? तर आता अभि सांगतो की ती ठीक आहे, म्हणजे ती खाली कोसळली आहे, पण पुढे काय सांगण्याच्या आधीच सीमा म्हणते, म्हणजे ती सापडेल ना? तर तेव्हा अभि म्हणतो, हो सापडणार आहे ती. तर आता असं म्हणतच ती आतमध्ये जाते. हो सापडणार आहे रमा, सापडणार आहे असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते. इकडे मात्र अभिषेकला इन्स्पेक्टरने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आठवतात की रमा मात्र खाली दरीमध्ये कोसळलेली आहे आणि हे अक्षयने बघितलेलं आहे, त्यामुळे त्याला प्रचंड धक्का बसलेला आहे. पण हे तो कोणालाही सांगू शकत नाही आणि त्या गोष्टीचंही त्याला टेन्शन आलेलं असतं की आता घरच्यांसमोर हे कसं मांडावं. दुसरीकडे मात्र आता माही आणि सत्यजितचा साखरपुडा असतो. त्या दिवशीच आता माही मात्र तिथनं साखरपुड्यातनं पळत असते आणि तिला तिच्या लेहंग्यामुळे गाडी चालवता येत नाही म्हणून ती तिथेच उभी राहून लेहंगा काढून टाकते आणि तिथली एक मेड तिला बघते आणि थांबा तुम्ही कुठं चालले आहे असं विचारते. तेव्हा ती काही उत्तर देत नाही आणि हसते आणि गाडी स्टार्ट करून निघून जाते. तर सगळेजण तिच्या मॉमला बोलवण्यासाठी आतमध्ये जातात, परंतु तोपर्यंत माही इथून निघून गेलेली असते. दुसरीकडे मात्र आता अक्षयला घरी आणलेलं असतं आणि त्याला सलाईन लावलेलं असतं. इकडे रमा अक्षयने एकमेकांना लिहिलेल्या चिठ्ठ्या जान्हवी वाचत असते. तेवढ्यात अक्षय जागा होतो आणि विचारतो की रमा कुठे आहे, कशी आहे? तेव्हा जान्हवी त्याला धीर देते की ती ठीक आहे. आणि आता अक्षयला त्या चिठ्ठ्या दिसतात. अक्षय त्यातली एक चिठ्ठी वाचतो की मी नसताना तुम्ही आता हे करायचं आहे. त्यामुळे तो ती चिठ्ठी पूर्ण वाचत नाही आणि बाजूला ठेवतो. तो म्हणतो, जोपर्यंत रमा तू इथे येत नाही ना तोपर्यंत मी ही चिठ्ठी वाचणार नाही. आणि आता जान्हवीसुद्धा त्याला धीर देऊन तिथून निघून जाते. इकडे मात्र तो म्हणतो की तू येईपर्यंत मी हे वाचणारच नाही रमा, असं म्हणून तो डोक्याला हात लावतो आणि मी का तिथे फुलं घ्यायला गाडी थांबवली, थांबवली नसती तर असं काही झालंच नसतं असं म्हणून तो खूपच स्वतःला दोष देतो आणि पुन्हा एकदा रडतो आणि पुन्हा रमाची आठवण काढत असतो. इकडे मात्र आता इन्स्पेक्टर आणि त्याचे भाऊ मात्र खाली दरीमध्ये रमाला शोधत असतात. तिथे रमाच्या काही वस्तू सापडतात आणि खूप रक्तही दिसतं. त्यामुळे त्यांच्या लक्षात येतं कदाचित रमा ही जिवंतच नसणार. परंतु आता इकडे डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की अक्षय मात्र खूपच स्ट्रेसमध्ये आहे आणि आता त्याची जर कंडिशन अशीच राहिली, त्याच्यासमोर जर रमा आली नाही तर मात्र आता तो पूर्णपणे डिप्रेशनमध्ये जाईल आणि कधीही स्वतःच्या पायावर उभे राहणार नाही. हे ऐकून मात्र मुकादम फॅमिलीला खूपच मोठा धक्का बसतो. त्यामुळे ते आता एक मोठा निर्णय घेतात, कारण आता माहीच्याही लक्षात येतं की आपल्यामुळे हा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्यामुळे ती आता मुकादम परिवाराला मदत करण्यासाठी त्यांच्या घरी येते.
आणि आता आजीसुद्धा माहीलाच रमा म्हणून अक्षयसमोर आणतात, कारण आता अक्षयच्या जीवाचा प्रश्न असतो आणि जर रमा त्याच्यासोबत नसेल तर डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की अक्षय आता कधीही उभा राहू शकणार नाही. म्हणून माही मात्र तिच्या केलेल्या गोष्टीचा पश्चाताप म्हणून मुकादम फॅमिलीला मदत करायला तयार होते. स्वतःचा साखरपुडा मोडून ती आता अक्षयची बायको रमा म्हणून त्याच्यासोबत कायम राहण्याचा विचार करते. मालिकेचा अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.